आजपासून विदर्भातील आदिवासी आश्रमशाळांची सुरुवात झाली. मंत्री अशोक उईके यांच्या उपस्थितीमध्ये विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव करण्यात आला. हिंगणा तालुक्यातील कवडसमधील शाळेतल्या विद्यार्थ्यांचं त्यांनी स्वागत केलं. पारंपरिक आदिवासी नृत्य सादर करत विद्यार्थ्यांचा हा प्रवेशोत्सव पार पडला. या शैक्षणिक सत्रापासून आश्रमशाळेमध्ये शिक्षकांना राहणं बंधनकारक करण्यात आले. आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी आरोग्य सेविकांची सुद्धा नेमणूक केली गेली आहे. शाळेमध्ये जेवणाचा दर्जा चांगला राहावा यासाठी सुद्धा विशेष जबाबदारी दिली गेली आहे.
आदिवासी विकास मंत्री अशोक उईके स्वतः उपस्थित राहिलेले आहेत. नागपूर जिल्ह्यातील हिंगणा तालुक्यातील कवडस येथील आश्रमशाळेत हा प्रवेशोत्सव साजरा करण्यात येतोय. सर, काय सांगाल, आश्रमशाळेमध्ये प्रवेशोत्सव साजरा करण्यात येतो, एक नवीन कल्पना देखील आहे आणि त्याचबरोबर आदिवासी आश्रमशाळांना कुठेतरी मागे पडू नये यासाठी हा उपक्रम राबवण्यात येतोय.
शैक्षणिक सत्र 25-26 या वर्षामध्ये विदर्भामध्ये उशिरा शाळा सुरू होत असल्यामुळे विद्यार्थ्यांना आणि पालकांना शाळेचा पहिला दिवस काय आहे त्याचं महत्त्व, आनंद वेगळा असतो. त्यामुळे यावेळेस आम्ही आदिवासी विभागाच्या माध्यमातून धोरणात्मक निर्णय घेतला. शाळेचा पहिला दिवस आम्ही प्रवेश उत्सव म्हणून साजरा करावा. अतिशय चांगला उपक्रम आम्ही विभागाच्या माध्यमातून राबवला आणि प्रत्येक आश्रमशाळेमध्ये एक आम्ही पालक दिलेला आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यामध्ये, पालकामध्ये, शिक्षकामध्ये एक उत्साह आणि आनंदाचं वातावरण निर्माण व्हावं हा संकल्प ठेवून प्रवेश उत्सवाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आणि निश्चितच त्याचा फायदा होणार आहे.
इथे पाहतो की हे मोठी इथे इमारत आहे सुरू झालेली आहे. सगळ्यात मोठी आदिवासी आश्रमशाळा अशी कवडस म्हणून त्याची मान्यता आहे.
हो, बघा ना, आमच्या कितीतरी मुली या ठिकाणी उत्तम व्यवस्था, बघा सर्व ठिकाणी अशी उत्तम व्यवस्था राहणार आहे सर्व ठिकाणी.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन मंगेश अस्तक सर, जितेंद्र शिंगाडे, पुढारी न्यूज, कवडस, नागपूर.